रेशन कार्ड धारकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर आता रेशनसोबत मिळणार या 9 वस्तू. तर हे वस्तू कोणकोणते आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहूयात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. भारतातील गरीब आणि गरजू लोकांच्या जीवनात मोठा बदल घडवण्याचा उद्देशाने केंद्र सरकारने रेशन व्यवस्थेत महत्त्वाचे बदल केले आहेत. या बदलांमुळे या लोकांना पोषणयुक्त आहार मिळणार असून त्यांच्या आरोग्याची पातळी वाढण्याची अपेक्षा आहे. एक नवा रेशन प्लॅन. तर सध्या देशभरात सुमारे 90 कोटी लाभार्थी रेशन दुकानातून तांदळांचा पुरवठा करून घेत आहेत. परंतु केंद्र सरकारने आता या व्यवस्थेत मोठे बदल करण्याचा निर्णय घेतला आहे. आता रेशन दुकानांमध्ये तांदळाऐवजी 9 प्रकारच्या पोषक अन्नधान्यांचा समावेश करण्यात येणार आहे. तर ते 9 अन्नधान्य कोणकोणते आहेत तर इथे पहा. या अन्नधान्यांमध्ये गहू, साखर, हरभरा, डाळी, मीठ, मोहरीचे तेल, मैदा, मसाले आणि सोयाबीन याचा समावेश करण्यात आला आहे. तर या बदलांमुळे देशभरातील जवळपास 90 कोटी लाभार्थ्यांना वेगवेगळ्या प्रकारचे पोषक अन्नधान्य मिळणार असून त्यांच्या आहारात विविधता येणार आहे. सरकारचा मुख्य उद्देश या बदलांद्वारे गरीब आणि गरजू लोकांच्या पोषण पातळीत सुधारणा करणे हे आहे. तर लोकांच्या आरोग्यासाठी सकस आहार महत्त्वाचा आहे असे केंद्र सरकारचे म्हणणे आहे. वातावरणातील बदलांचा परिणाम. गेल्या काही वर्षात देशांच्या विविध भागांमध्ये वातावरणात मोठ्या प्रमाणात बदल झाला आहे. हे बदल विषाणू संसर्गांच्या प्रादुर्भावासह घडून आले आहेत. या प्रादुर्भावांमुळे अनेक नागरिकांची आर्थिक स्थिती खालावली असून त्यांचा दैनंदिन जीवनावर मोठ्या प्रमाणात परिणाम झाला आहे. त्यामुळे या गरीब आणि गरजू नागरिकांना विविध प्रकारचे पोषक अन्नधान्य उपलब्ध करून देण्याद्वारे त्यांच्या आरोग्याची पातळी सुधारण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. अन्नधान्याच्या या नव्या व्यवस्थेतून त्यांच्या आहारात विविधता येणार असून त्यांना आवश्यक असणाऱ्या पोषक घटकांची पूर्तता होऊ शकेल. तर ही झाली रेशनधारकांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला जर अशाच प्रकारचे जर नवनवीन अपडेट पाहायचे असतील तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तो.